श्री क्षेत्र तारकेश्वर गडाची स्थापना 1976 साली नागपंचमीच्या दिवशी या शुभमुहूर्तावर श्री गुरु वेदांताचार्य वाचासिद्धी संत नारायण महाराजांची त्यांच्या करकमलाने या ठिकाणी झालेली आहे. त्यावेळेस पंचक्रोशीतील मंडळी व विशेषतः महिंदा ग्रामस्थ सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. पूर्वी या ठिकाणी अंधश्रद्धा, हिंसाचार वगैरे खूप अशा मोठ्या प्रमाणात चालायचा. हजार हजार बकरे या ठिकाणी कापायचे, म्हशीचे टोणगे असतात त्यांचे पण हिंसा करायचे. असं अंधश्रद्धाचा कार्यक्रम खूप या ठिकाणी चालत होता. परंतु कालांतराने सर्व समाजाच्या आणि पंचक्रोशीच्या सहकार्याने गुरुवर्य नारायण महाराजांनी ते सर्व बंद केले या ठिकाणी. आणि या ठिकाणी तारकनाथ भगवंताची मूर्ती या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा करून मंदिर बांधलेलं आहे. आता नंतर तारकेश्वराचं मंदिर आता 2013 साली बांधलेलं आहे. गुरुवर्य नारायण महाराजांचं मंदिर, समाधी मंदिर या ठिकाणी 2012 साली बांधलेलं आहे. आणि या ठिकाणी आता भव्य स्वरूपात असं भक्तनिवास देखील चालू आहे. विशेष करून गोसेवेचा जास्त मला एक आत्मिक आनंद असल्यामुळं या ठिकाणी भव्य दिव्य प्रमाणात गोशाळा चालू आहे. सर्व देशी गावरान गाई या ठिकाणी आहे. विद्यार्थी या ठिकाणी आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि व्यावसायिक हा सर्व शिक्षण या ठिकाणी घेत असतात आणि विविध समाजोपयोगी कार्य या ठिकाणी चालू असतं. रात्रंदिवस अन्नसत्र या ठिकाणी चालू असतं. अहर्निश भोजन चालू असतं. या ठिकाणी कोणीही जर भुकेला माणूस आला, तहानलेला माणूस आला तर त्यांनी जेवण करायचं. निःशुल्क जेवण या ठिकाणी, कुठलाही त्याचा मोबदला घेतला जात नाही. कमीत कमी दिवसागणित 1000-1500 माणसं या ठिकाणी जेवण करत असतात. जय हिंद सैनिक सेवा फाउंडेशन याचाही मोठा सहभाग असतो, सहकार्य असतं. आपले मेजर शिवाजी पालवे यांच्या माध्यमाने या ठिकाणी खूप मला मोठं सहकार्य लाभत असतं. आताच या ठिकाणी 150 वटवृक्षाची लागवड आपण केलेली आहे आणि ते वटवृक्ष अतिशय तेजस्वी टवटवीत सध्या आहेत. त्याला पाणी घातलेलं आहे. सुरुवातीला मोहगणी झाडाचं विशेष रोपणाचं कार्य आदरणीय शिवाजीराव पालवे मेजर कोल्हार यांनी जय हिंद सैनिक सेवा मंडळ फाउंडेशन यांच्या वतीने हे कार्य चालू आहे. दोन लावल्यानंतर 2 महिने पाऊस आला नाही. त्या काळात आम्ही प्रति 4 दिवसाला 2 टँकर पाणी घालायचो. त्याच्यामुळे झाड अतिशय सुंदररित्या रोपलेले आहेत आणि आता तर पाऊस प्रचंड मात्रामध्ये आहे, त्याच्यामुळं आता ही झाडंही चांगली आलेली आहे. आज कोल्हारचे सरपंच शिवाजीराव पालवे त्यांचे सहकारी आणि आपले शिवाजी मेजर या ठिकाणी आलेले आहेत.
जय हिंद सैनिक सेवा फाउंडेशन अहमदनगर यांच्या वतीने गडावर 150 वडाची झाडं आणि 500 महोगनीची झाडे याचे वृक्षारोपण करण्यात आलेले आहे. या झाडामुळे परिसराचा आणि पर्यावरणामध्ये ऑक्सिजनचे लेवल वाढण्यास मदत होईल.
अहमदनगर जिल्हा आणि बीड जिल्ह्याच्या सरहद्दीवर असलेलं तारकेश्वर गड, आज या तारकेश्वर गडावर आम्ही या ठिकाणी 2 महिन्यापूर्वी 125 वडाची झाडे आणि 500 महोगनीची झाडे जैन सैनिक सेवा फाउंडेशन अहमदनगरच्या माध्यमातून या ठिकाणी लावलेली होती. आणि आज आम्ही या ठिकाणी झाडे पाहण्यासाठी आलो असता खूप सुंदररित्या या ठिकाणी झाडांची वाढ होत आहे. या गडाचे महंत आदरणीय हरिभक्तपरायण आदिनाथ महाराज यांनी खूप कष्टाने हा गड मोठा केलेला आहे. आज या गडावर आपण जर पाहिलं, जवळपास 30 एकरचा हा गड आहे आणि निसर्गरम्य ठिकाण या ठिकाणी तयार झालेलं आहे. या गडावर असलेल्या 100 गायांची या ठिकाणी गोशाळा आहे आणि या डोंगराच्या पर्वतरांगेवर अगदी या गायांचा वावर खूप खूप चांगला असा या ठिकाणी एक अनुभव माणसाला मिळून जातो. असा हा सुंदर गड आहे. पाथर्डीपासून खूप जवळच हा तारकेश्वर गड आहे आणि या तारकेश्वर गडाची महंती जवळपास भारत देशामध्ये आहे, कारण या गडाचं महात्म्य, या गडाला धाकटी पंढरी म्हणून महाराष्ट्रामध्ये संबोधलं जातं. असा या ठिकाणी हरिभक्तपरायण वैकुंठवासी नारायण महाराज यांची या ठिकाणी समाधी आहे आणि या गडाचं सुशोभीकरण करण्यासाठी जैन सैनिक सेवा फाउंडेशननं गेल्या 2 महिन्यापूर्वी 125 वडाची झाडे, 500 मोहगणीची झाडे आणि या ठिकाणी भक्तांना बसण्यासाठी 11 बाकडं या ठिकाणी लावून एक प्रयत्न केलेला आहे की आपला गड, आपलं देवस्थान चांगलं व्हावं, आपल्या देवस्थानावर आलेल्या भक्तांना सुविधा मिळाव्यात, सावली मिळावी आणि या झाडामुळे येणाऱ्या काळामध्ये या परिसराचं वैभव मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि वैभव वाढत असताना पाऊस देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पडेल, ऑक्सिजनचा तुटवडा होणार नाही, ऑक्सिजनसुद्धा मोठ्या प्रमाणात मिळेल. मी आज आव्हान करीन, ज्या पद्धतीनं हरिभक्तपरायण आदिनाथ महाराज यांनी या गडावरील झाडांचं संगोपन केलेलं आहे, अशाच पद्धतीनं अहमदनगर जिल्ह्यात जैन सैनिक सेवा फाउंडेशननं हजारो झाडे लावलेली आहेत. सर्वांनी अशाच पद्धतीने त्या झाडांची काळजी घ्यावी आणि ही आपली झाडे वाचवावीत, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ऑक्सिजनचा तुटवडा आणि पावसाचं मोठं प्रमाण मिळेल आणि आपला बळीराजा सुखी होईल, असं मी या ठिकाणी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.